नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण किचनमधील वॉश बेसिन अगदी स्वच्छ नव्यासारखं कसं चमकवायचं हे बघू शकतो. बघू शकता तुम्ही, याला खाऱ्या पाण्याचे भरपूर असे डाग पडलेले आहे आणि जर घरामध्ये खारं पाणी असेल ना तर स्वच्छ आपले जे रोजच्या वापरातील भांडी असतात ना त्याला पण खाऱ्या पाण्याचे डाग पडतात, ते सहजासहजी निघत नाही. पण आज आपण किचनमधील वॉश बेसिन अगदी स्वच्छ नव्यासारखं कसं चमकवायचं ते अगदी खूप छान असं कसं निघल याला बघू शकता तुम्ही. खूप डाग आहेत, पिवळे डाग आणि खाऱ्या पाण्याचे सुद्धा डाग आहेत, काही असे तेलकट डाग सुद्धा आहेत. तर हे कसे काढायचे आणि साईडचे भिंत पण पाहू शकता, भांडे घासल्यानंतर यावरती देखील शिंतोडे उडतात थोडेसे आणि फरशी देखील साईडची स्टाईल म्हणू शकता ही खराब होते. तर असे खारे पाण्याने पडलेले डाग आपण कसे काढू शकतो ते फक्त घरातच असलेल्या दोन साहित्यामध्ये. तर इथं बघू शकता ही आहे स्टीलचं वॉश बेसिन. आता याला आपण साफ करणार आहोत घरातीलच दोन वस्तूमध्ये. तर त्यासाठी काय काय पाहिजे जे आपल्या घरामध्येच उपलब्ध आहे ना त्याच्यामध्येच आपण अगदी स्वच्छ नव्यासारखं हे कसं चमकायचं ते बघणार आहोत. सर्वात आधी मी इथं घेणार आहे गव्हाचं पीठ. आपण रोजच्या वापरामध्ये बघू शकता घरामध्ये आपल्या सर्वांच्या घरामध्ये असतं ते गव्हाचं पीठ. गव्हाचं पीठ मी आता हातावरती घेतलं आणि सर्वत्र असं वॉश बेसिनमध्ये टाकून घेतलेलं आहे बघा. त्यानंतर मी इथं घेतलेली आहे पितांबरी पावडर. आता पितांबरी पावडर पण आपल्या घरामध्ये असतेच, आपण तांब्याची भांडी घासतो तर आपण ठेवतच असतो, ती सुद्धा आपण पितांबरी सर्व असे वॉश बेसिनमध्ये टाकून घ्यायची आहे. सगळीकडे या भांड्यावरती अशी पडेल, म्हणजे फक्त एक एक चमचा जरी गव्हाचं पीठ म्हणजे एक चमचा गव्हाचं पीठ आणि एक चमचा पितांबरी पावडर घेतली तरीही चालेल. आणि मी आता एक लिंबूची फाक घेतलेली आहे, म्हणजे एक लिंबू, आणि लिंबू पण अगदी चांगला नाही घेतलेला, जे की खूप लाल लिंब झालेले असतात बघा, आणि मग तसे लिंबू घेतलेले आहे मी. जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही डायरेक्ट स्क्रबर असतं ना भांडे घासण्याचं ते सुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही जर लिंबू नसेल तर. पण इथं मी लिंबू आहे, जे लिंबू खूपच सुकलेलं होतं आणि ज्याच्यामध्ये म्हणजे ज्याचा काही वापर मी करणार नव्हते, मग त्याचा वापर मी इथं वॉश बेसिनसाठी करते, तर घासण्यासाठी. तर इथं पाहू शकता संपूर्ण असं मी वॉश बेसिन इथं लिंबाच्या साह्याने घासून घेतलं. आणि मी सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे स्क्रबर असेल ना तुम्ही स्क्रबरच्या साह्याने सुद्धा घासून घेऊ शकता, वेळही जास्त लागत नाही, फक्त 2 ते 3 मिनिटांमध्येच आपलं हे वॉश बेसिन घासून अगदी तयार होईल, अगदी नव्यासारखं चमकतं बघा. आणि आठवड्यातून म्हणा तर 2-3 वेळेस तुम्ही हा प्रयत्न नक्की करा, कारण रोज रोज आपण जेव्हा भांडी घासतो तेव्हा आपण काय करतो की भांड्याच्याच घासणीने आणि साबणाने इथं हे स्वच्छ क्लीन करतो, पण तेवढं क्लीन होत नाही जेवढं की तुम्ही पाहू शकता. आता आपण जे फक्त 2 वस्तू वापरलेल्या आहे ना त्याने तुम्हाला पुढे रिझल्ट पाहायला मिळेल. इतकं स्वच्छ आणि नवीन असं बेसिंग चमकतं आणि याची चमक जी आहे ना अगदी 2 ते 4 दिवस टिकते. तुम्हाला 4 दिवस हे वॉश बेसिन घासण्याची सुद्धा गरज नाही, इतकं छान असे चमकतं बघा. संपूर्ण वॉश बेसिन मी इथं साफ करून घेतलेलं आहे स्क्रबरने.
आणि त्यानंतर बघा आता पूर्ण यावरती पाणी टाकून घेतलेलं आहे. साईडची जी स्टाईल किंवा फरशी आहे ना त्यावरती पण शिंतोडे उडलेले येतं, तर त्यावरती सुद्धा मी पाणी टाकले आणि तुम्ही पाहू शकता किती छान असा फरक आपल्याला दिसतो इथं. पहिले वॉश बेसिन किती घाण होतं आणि किती शिंतोडे होते खाऱ्या पाण्याचे त्यावरती, आणि बघू शकता आता किती क्लीन दिसतंय. म्हणजे घरातच असलेले दोन वस्तू इथं वापरलेल्या आपण, कुठेही बाहेरून काही आणण्याची गरज नाही आहे. आणि सांगितल्याप्रमाणे जर तुमच्याकडे लिंबू नसेल तर तुम्ही डायरेक्ट स्क्रबरने सुद्धा हे घासू शकता. असं नाही की याला लिंबूचीच आवश्यकता आहे, पण तुम्ही पण हा उपाय नक्की करून पहा, खरंच खूप फरक आहे याच्यामध्ये. आणि जेव्हा तुम्ही हा उपाय करून पाहताल तेव्हा मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटची वाट पाहीन. आणि मंडळी, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, इतरांना देखील शेअर करा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका.